तर मित्रांनो, welcome back to my new vlog. आज होता लेग डे. लेग्स वर्कआउट करत होतो. जबरदस्त जवळपास एकशे दहा के जीचा वेट घेऊन लेग्स मारत होतो. त्यानंतर तुम्हाला सांगतो, लेग प्रेस केला, इतका जबरदस्त पायाचा मसल. मला तर म्हणत असेल, भाऊ बास कर, बास कर, किती वेट मारणार आहे, किती वेट मारणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आपला बेसच मेन आहे. आपले पाय मजबूत असतील ना तर अप्पर बॉडी आपली मजबूतच राहील. त्यासोबतच मी क्रंचेस मारले, हँगिंग क्रंचेस मारले. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मला लवकरच ॲब्स पाडायचे आहेत एकदम कट टू कट. त्यासाठी इतकी मेहनत चालू आहे आणि हे मी मिळूनच राहणार. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, इतकं पोटाला त्रास होतो ना खतरनाक, पण बी पेशन्स. रोज मिररसमोर जाऊन मी बघत असतो, कधी ॲब्स पडतील, कधी ॲब्स पडतील. आणि हा भाऊ बघा, मला बघून मोटिवेट झाला. भाऊनी फक्त दोन क्रंचेस मारले आणि थकून गेला. <laughs> यानंतर आम्ही केलं जिमला बाय बाय आणि आमची स्वारी निघाली दूध डेअरीकडे, यशवंत मिल्क प्रोडक्ट्स. तुम्हाला सांगतो मित्रांनो, इतकी जबरदस्त टेस्ट ना, एकदम ओरिजिनल टेस्ट आहे ह्या डेअरीमध्ये. इथलं आपलं डेलीचं रुटीन असतं. इथून काही वस्तू मी घेतल्या संकेतकडून आणि निघालो घरी. एकदम कूल आणि मस्त अशी हवा होती. ऊन तर सकाळी सकाळी इतकं भयंकर होतं, काय सांगायचं तुम्हाला, पण ठीक आहे. Then मी आलो घरी, नाश्त्याची तयारी केली, पटपट पटपट नाश्ता बनवला, एकदम गरम गरम फ्रेश हा अंडा भुर्जी बनवली. तुम्हाला सांगतो, बनवतानाच अशी इच्छा झाली होती कधी एकदा खातोय ती, आणि ती बनवली. त्यानंतर नंतर कामाची तयारी चालू झाली. अशा प्रकारे internet च्या वायरचा बंडल माझी वाट बघतच होता आणि ही कपडे प्रेसवाल्याला द्यायची होती. क्या सुकून है भाई इस लिफ्ट में. अशा प्रकारे मी निघालो आमच्या कामावरती, कस्टमरला internet चं कनेक्शन देण्यासाठी. फायनली त्यांच्या घरी पोहोचलो. काय रे बाबा, किती उंच बिल्डिंग आहे ही, असा विचार करत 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 आम्ही चार मजले चढलो आणि फायनली वरती आलो. तुम्ही बघू शकता, इथूनच आतमध्ये कस्टमरला कनेक्शन द्यायचं होतं आम्हाला. कनेक्शन डन केलं आणि तिथून गेलो एका दुसऱ्या लोकेशनवरती, कारण तिथे वायर खाली आली होती. परत एकदा आम्ही चढत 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 अजून चार मजले वरती आलो. काय सांगायचं मित्रांनो, उन्हामध्ये इतकं बेकार एनर्जी डाऊन होते ना, खतरनाक. पण काय करणार, काम काम असतं ना, त्याच्यामुळे ते तर केलंच पाहिजे. आणि अशा प्रकारे फायनली आम्ही आलो त्यांच्या टेरेसवरती, ज्या ठिकाणी आमची वायर हा खाली आली होती. आणि वायर कुठून खाली आली हे बघायला मी तिकडे समोर गेलो. तुम्हाला मी दाखवतोच आहे, हे बघा समोरचं दृश्य. इथेच वायर खाली आली होती आणि काही दिवसांनी ती वायर कट पण झाली असती. त्यासाठी वरती बघितलं कसं काय ॲडजस्टमेंट करता येईल, कशी वायर बांधता येईल हे बघायला मी वरती चढलो, जेणेकरून परत आपली वायर खाली आलीच नाही पाहिजे ह्याच्या तयारीत आम्ही होतो. तुम्ही बघू शकता, हे एक्स्ट्रा वायर ठेवलेलीच आहे आम्ही. आणि त्यानंतर आम्ही अशा प्रकारे काहीतरी ॲडजस्टमेंट करून वायर एकदम पॅक बांधली, जेणेकरून ती वायर आपली खालीच आली नाही पाहिजे परत एकदा. खूप खतरनाक तीव्र ऊन होतं मित्रांनो, इतके चटके बसत होते उन्हाचे, काय सांगायचं, इतकं ऊन इतकं ऊन.
भयानक. यानंतर अशा प्रकारे आम्ही निघालो होतो आमच्या घरी. तुम्ही बघतायच आम्ही कोणत्या रोडनी चाललो आहे. गाथा मंदिर रोड, आमच्या गावात असलेलं सगळ्यात प्रसिद्ध मंदिर, जे की संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, फक्त आमच्या गावात नाही. जगभरातून बरेच असे वारकरी या मंदिरात येतात. पण झाला एक लोचा, चावी राहिली आमच्याकडेच टेरेसची कस्टमरच्या. त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा चाललो लोकेशनवरती चावी द्यायला. थोड्या वेळापूर्वी ह्याच लोकेशनची वायर आम्ही वरती घेतली होती मित्रांनो. तुम्ही बघू शकता किती हाईटला वायर गेली आणि आम्ही निघालो कस्टमरच्या घराकडे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या एरियातलं वातावरण इतकं कूल आहे ना, कोकणाला पण मागे टाकेल असली झाडं होती इथे. एकदम मस्त सुपर्ब. वा क्या नेचर आहे भाई, एकदम जबरदस्त. इतकं भारी वाटतं ना इथे, सगळं विसरून जावं असं वाटतं एकदम, सगळे विचार डोक्यातले. आणि ज्यांची चावी राहिली होती त्यांना त्यांची चावी दिली आणि फायनली मी आलो माझ्या घरी. तर मित्रांनो, तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.